तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आजची व्हिडिओ आमरडमधना करतोय. आजच अहमदाबादवरना मी आमराडात इलय आणि गौरेशचो आणि प्लॅन होतो की कालचो होतो निधीकडे जावचो. तर माका फोन केलेल्यानी, तर त्यांनी सांगल्यानी की आम्ही उद्या जातो, तर तू कधी येतलं? तर मी म्हटलं मी रविवारी सकाळी येतलं. तर त्यांनी रविवारचो म्हणजे आजचो प्लॅन केल्यानी आणि मग म्हटलं ठीक आहे. तर सकाळी 9 वाजता पोचलोय घराकडे आणि त्यानंतर आता मी निघतोय कुडाळाक जाऊ आणि तिकडनं आम्ही जातलो घावनाळ्यात. तर आधी माका गौरेश आणि भेटतले कुडाळात, ते अजून निघाले नाहीत, तरी पण म्हटलं आपण जाऊया, पाऊस लागलो तर हळूहळू आपल्या कुडाळात पोचाक गावात. ह्या हिशोबान मी निघालोय. झोप जरा आज नाहीच वाटता, तर म्हटलं ठीक आहे, it's okay, त्याची काही सवय आहे. तर आता पाऊस येतं येतंय म्हणत होतो आणि गायब झालो. रेनकोट घालूसाठी थांबलेलो आहे, पण आज जरा पाऊस पडलो तर जरा बरा वाटत, कारण तिकडे हिमरातसून इलय ना मी अहमदाबादला, हिमरच असायचा कायम. 2-3 दिवस पाऊस होतो ती गोष्ट वेगळी, थोडं थोडं. चला तर मंडळींनो, विषय काय झाला माहिती आहे, मी घावनाळ्यात इलय पण एकतर हे नेटवर्क नाही, लोकेशन पाठवल्यानंतर ओपन होणार नाही. निधीच्या मामाच्या घराकडे गेलोय, तिनं सांगितलं नदीच्या पुढे जा, पण नदीच्या पुढे जाऊन खय वळा ता सांगल्यान नाही आणि मी विचारूक नाही. आता हय गावलो हा तिटो, हे दोन रस्ते, हे एक रस्तो. आता तुम्ही सांगा मी हयसून खंय जाव? तडे गेलोय आणि माझो फोन लागलो नाही आणि तडे जंगल असला आणि मी हरवले आणि समोर जर माझ्या वाघ येलो तर वाघाक मी स्टॅच्यू म्हणान तो थांबतलो काय? नाही. मग आपल्या पुढे जाण्यात काय अर्थ नाही. इकडे गेलो आणि इकडे समजा सिंह गावलो आणि त्याका मी स्टॅच्यू म्हटलंय तर तो थांबतलो काय? नाही. इकडनं एक वाघ इलो आधीच, म्हणजे मी आता त्याचो मामा कधी येता तो मी बघतोय, असो विषय झालो. आता काय करायचं ताच माका समजत नाही. फोन लागणार नाही. म्हटलं तुमच्याबरोबर बोला आणि बघूया, तुमका विचारून तुमका काय माहिती आहे काय, पण तुम्ही व्हिडिओ बघतलास तेव्हा सांगतलास. तवसर वाघान खाल्यान, गाडी येणार नाही, खंयचो आवाजच येणार नाही, इतना सन्नाटा की वे भाई. विषय काय झालो माहिती आहे, गौरेश आणि स्ट्रोम येतात, दोघांचे तरी नाव माका माहिती असत, पण माका सांगितलं निघ, आम्ही निघालो आणि थोड्या वेळान परत फोन करून सांगितलं की पोचलं का, तर म्हटलं नाही, आमच्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झालो हा, तर आम्ही अजून मालवणातच असो, तू पुढे चल. आता वाजले 2, सकाळ माका कालपासून सांगता 9 वाजता निघायचा होता, निघायचा असा. म्हटलं 9 वाजता तर बाबा एवढ्या लवकर माका घराकडे जाऊन आंघोळ बिंघोळ करूची लागते आणि त्याच्यानंतर मग फ्री होतले. ठीक आहे, मग 10 वाजता. तर 10 गोष्टी करतात 2 वाजले. बघू आपल्या पदरात वाघ येता का सिंह येता तो, काय निधीचो मामा येता. गाडीचा आवाज खंयसून तरी येता. तर मंडळींनो, मी फायनली निधीच्या घराकडे पोचलोय. निधी आणू गेलेला माका.
निधी तोंड दाखय तुझं.
निधी, अभिनंदन. कशासाठी माहिती हा? कशासाठी? 150 घे.
काय
तुमका लाज सरम काय ना अजिबात? वाजले किती बघा. हा.
अरे, आज संकटांचा दिवस आहे रे.
आज गटारी आहे.
गटारी आता तुमच्या काय पाय लागणार नाही का?
कामवाशा लागली आहे सकाळी.
हा?
निंबार पाय दिले सकाळी.
होय.
मांजराच्या वरनं गाडी गेली माहित हा?
मग मांजूर हा की नाही?
मांजूर जिता, आमचं टायर पंक्चर झालो बाबा. What is this nonsense?
आम्ही जरा आता क्रॉस झालं असतं, ह्यो पुढे घातले रे.
हा, मग तुम्ही पुढे जाऊन परता नेला.
जरा 5 मिनिटं जाऊन परत पाठी.
मग ती ह्या बाजूत गेली. पुढे पुढे जातली, फोन कर मला.
मी आता त्यांका सांगितलं होते डबो भरा म्हणून, मी देते काय वाटेत गावतीत थंय.
ए, त्याका फोन करतो, पुढे पुढे जातलो मग यांका बघ.
हे वाटतं पुढे जाऊन मागे गेले रिटर्न.
आम्ही जराशे पुढे गेलो आणि पाठी.
पण तुम्ही इललात ना होय? तुमका माहिती ना?
एवढा माहित नाही, येताना तरी तकड नाही इलो, आता उलट्या साईडसून इलो ना, त्यामुळे कन्फ्युज झालो जरा.
मी बरोबर नाही होते काय ना ना.
मी मला अहमदाबादसून हय इलय सगळ्यांच्या आधी.
कशात लेट आहे.
मी बाबा तुका सांगितलं, मी 10:45 पासून तयार होते बस.
नाही तर खालीच बसया सांगते. निधीच्या मम्मीन मस्त होई का?
उभं राहिलो, व्हिडिओ स्प्लिट मारतो.
चलता. तर रस्सो, वडे, कांदा, टोमॅटो, काकडी, लिंबू. कोणी निधीन बनवल्या?
Thank you. गटारीच्या हार्दिक
होय, तू बनवलं?
तू बनवला.
काय बनवलं? काकडी बनवलं. <laughs> चला आता मस्त की जेवतो. त्यांचं स्वागत तर झालेला. चल ये. ओके.
लिंबू फेकून मारतले तुझ्या. तू काही नाही केलं तरी वाकडं लागलो कॅमेरा.
चल ना बघू. घ्या डायलॉग घ्या तुझा.
आता कानाकडचं असं हा.
कान हलवू नको मग.
थोडंसं माका असं म्हणजे माझ्या अँगलने मी बघितलं तर असं वाकडं असं घ्यावं जरा असं. हा, ओके, परफेक्ट आहे.
ऍक्शन.
अरे पण
असा काय मेले?
अरे असा तो संबंध काय बघ, मी धरून राहिलोय फक्त.
सिरियस ये ये बघा, काहीतरी सांग असं काहीतरी दुःख बिख्ख.
दुःख अडवायला.
हा दुःख.
चल, रेडी रेडी. झालं झालंच प्री, चल झालंच. मी कसं दिलंय लुक मस्त पैकी.
वाटपीठ आतमध्ये घेऊन थांब.
सर्वेची गाडी बंद पडली. सर्वेची गाडी बंद पडली.
गोळी हवी ऍसिडिटी.
नको, माका नको.
म्हणजे व्हिडिओ होणार नाही म्हणून ती नाही विचारलं नाही ऍसिडिटीची गोळी देऊ का.
कंटाळली शेवटची. अखेरचा उपाय.
अखेरचा तुला.
चल, रेडी रेडी.
अलका कुबलचं चेहरो आठव.
आता ह्या असला बघ, घर सगळे घालतात.
आता असेल ना तुझे.
आला डायलॉग दे.
अलका कुबलचं सीन.
ती ह्याची व्हिडिओ आठव.
हे इथं बंद कर.
बंद हा, बंद हा.
काय?
चल बंद. अरे ह्याचो काय संबंध हा? त्याच्यात नाही गावलं तर ह्याच्यात तरी गावात.
अरे तो दिसा कोई असो म्हणून.
नाही, कसं दिसतो लो.
तो अँगल लावले ना तसं त्यांना.
मला निधी तडे बघितलं.
निधी डोळे बंद ठेव.
असं नको.
निधी डोळे बंद ठेव.
निधी, तोंडावरचा हात काढ.
सिरियसनेस घालवतास रे तुम्ही.
तोंडावरचा हात काढ आधी पहिला. आता हसू नको अजिबात.
आता मी उठवत नाही ते खाली सांगतले तू
हे क्लायमेट चेंज झाला.
अरे बाई.
पाऊस येतो लो, पाऊस.
यो.
होय.
ऍक्शन.
त्याच्यात बघितलं.
नाही तर का?
चुकले.
तुझी हिंमतच नाही. माझ्या नजरेत बघूची हिंमतच नाही. माझ्या नजरेत बघूची हिंमतच नाही तुझी.
चल घे आता घे.
चल चल, रेडी रेडी. झाला बघ आता, होता बघ तुझ्याकडनं.
माझ्याकडनं झालं, तू हसायला देतो.
हा चल.
ऍक्शन.
अरे कर मला येऊ, हे फक्त लुक द्यायचा.
अरे एक लुक देऊचा, पण तू तू आहे तर बंद कर बघ देत नाही.
मग मी तुझ्याकडे बघणार ना. चल चल, मी लवकर लवकर.
आवा काय लुक तो बघ, कोंबो भिजते लवकर ते का करत.
लवकर चल.
ऍक्शन घे.
आता मी सगळा नीट दिलेलं. अरे पण तू हसतात आवाज येता.
एकदम सॅड लुक द्यायचा आहे का सॅड एकदम आणि इमोशनल असा द्यायचा, इमोशनल. अच्छा, इमोशनल दे, इमोशनल.
इमोशनल करू का यांका कसा माका हसवायत राहतात ते बघा नुसते.
आता पाऊस चालता पाठचो, पाऊस चालता ना.
हो, पावसात आहे.
चल.
ऍक्शन.
असा नको रे.
अरे पण माझं आमचं तू दे ना, तू कॅरेक्टर मध्ये घुस ना.
समोर तो हसल्यावर मी कॅरेक्टर कसं घेऊ? मी बरोबर घेतलं, डिलीट नको करू. इलेलो काय असेल ते.
रावतला.
अजून दोन व्हिडिओ करूचे सिरियस वाले.
हो, चल, बंद.
त्याच्यामुळे विचार कर. दोन नाही, तीन.
बंद.
एक ते तो. तू झोपणार आहे?
हयसर बरोबर होता.
तर जेवण झाला 4 वाजता आणि
तुका माहिती आहे ही ट्रिक, कोऱ्याच्या लिंबू पिळून देतात.
हो, माहिती आहे.
मग थांबता की नाही?
संडास लावचा.
अरे.
अरे नाही, पण संडास कसं उगाच काय होतं? नारळ
ए निधी, चहा तू नाही पित अजिबात? मी आता जरा बिस्किटा घेऊच्या ह्याच्यात कसं आहे.
अशा प्रकारे दोन कंटेंट 2 तासात उडलेले आहेत.
झालेले आहेत आता एक छोटे छोटे.
आता छोटे छोटे उडवायचे आहेत.
500 टेक.
जेव्हा
चल चल ताई, माई, अक्का, चला लवकर या, लवकर या. 5 रुपये सर्कस.
खेल दिखाएगा, खेल दिखाएगा. 50 रुपया, 50 रुपया. आओ बच्चों, देखो देखो जादू का खेल.
मजा नहीं आया तो पैसा वापस.
दादा, 50, 50.
ए, आपण एक गेम खेळूया, सांग. पण खेळूया का सांग.
तू आता सांगितलं तर खेळा बोल.
हा, आण आण जा, आण आण, एक आण. हा, अंडा माहिती आहे? अंडा फुटत नाही का? अंडा फोडून दाखवायचा.
कशा?
हातान हातान अंडा नाही नाही, दोन हातान, दोन हातान फोडून दाखवायचा.
नको बाबा, तुझी गेम.
हा.
आता श्रावण चालू आहे बाई माझा.
अरे काय नाही, आता खाल्लं मटण चिकन. ए दाखव त्याला, दाखव त्याला.
बाबा तयार.
ए ए ए Deepak, तू पण हा त्याच्यात फोडून दाखवायचा.
आधी content.
कसला हा अंडा, बाहेरचा की बदकाच म्हणून.
बदकाचा. तुका पालीचा ए का पालीचा?
हे काय आता करत नको आता काय हो.
बाबा.
खरंच घेऊन येला अंडा.
ए धर, होय होय, दे. हे बघ, ए हाय धर, ए हाय धर, ए ये धर धरा मोबाईल.
मी एकटं माझं.
मोबाईल धर तू, नको धर. हं? फोडून दाखव. मी सांगतो तसा.
कसा?
असा.
नाही फुटत तसं आता.
ओढून दाखव ना. मी सांग अच्छा, आधी हात धर, हात धर, असे असे.
पोळी नाही, पोळी ना.
नाही फुटणार.
हा, तू दाखव दाखव. थांब, हात असे आधी दोनावले हात धर.
जिमवाले जिमवाले.
हम्म. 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 असाच दाबायचा, फिरवायचा नाही.
वर घेतला तर.
नाही नाही नाही.
केवढी ती ताकदला हा?
जिमला जातोस तू? प्रोटीन खातोस?
नाही ना, काय हो सांगा काय?
हत्तीच्या पायाखाली अंडा फुटांग नाही.
हा.
फुटला मरे अबो.
का तू क्रॉस केलं, तू क्रॉस केलं असतं. थांब, आता नको उघडू, फोडू नको. आणि बघितलं ना, नाही फुटणार ना? हा.
कंटेंट कसं माहिती? क्रॉक्स जर भारी वाटतले. बुलेट घेऊन येतं.
बुलेट घेऊन येतात हा?
बुलेट धोतर सूट.
ते बघ मला सगळे बघतात मला सगळा. हा, त्या वरचा लावलेला असता, घालवलं सगळा.
मला आता काय दिसणार नाही तसा.
असा लाव ना मग.
टेररिस्ट आहे काय? डायलॉग असतो हा, की आम्ही तू असं काहीतरी मंत्र म्हणत तुला खयचो मंत्र म्हणतो?
बाबानू क्रॉक्स काय घेतला का हो?
फालतूगिरी नको.
पादुकेचा बटन तुटला.
कुत्रे लागले पाटील का बाबा बाबा.
आजोन याच्या पाया दा.
कुत्रे जर पाठी लागले तर आम्ही पळतलो.
काय?
चेन टपाक डम.
चल मग लाव लाव परत एकदा म्हण, परत एकदा म्हण. तू लाव, तू लाव, प्रेम लाव. काय म्हणत होता?
चेन टपाक डम.
शूट कोणा घेऊन दे? तो नाही हा.
रोलिंग हा? नाही, फक्त मी डायलॉग तो. हा, चलते चलते. सगळे एक दिवस मृत्युलोकी पोचतले. चेन टपाक डमडम, चेन टपाक डमडम, चेन टपाक डमडम.
कोण काढताला?
अरे त्यांच्याकडे माईक असं काय करतो?
माईक हा. आणि मी तो आवाज कमी केलाय तेवढं.
हो,
पहिलं.
अरे पण आवाज घेतो ना बऱ्यापैकी त्यांचा.
बॅकग्राऊंडला व्हाया ना थोडासा तरी.
तो बघ, तो बघ, किती मोठ्या साईला बघ तुझा.
नॉर्मल.
हे नाही, हे हसलो तू.
अरे हे दोन माईक आहेत ना, हे एकत्र ठेवू नको. एक माईक हय ठेवा, एक माईक हय ठेवा. त्याच्यामुळे काय ये लवकर ये. एक दिवस सगळे मृत्यू लोकी पोचतले. चेन डबा डमडम, चेन डबा डमडम, चेन डबा डमडम.
गावातले सगळे मेले तर माझ्या मशीनचा दूध कोण काढताला?
हो, गावातले सगळे मरतले, मग माझी कशाची म्हातारे होतले?
अरे बाबा, मी काय सांगितलं तुका माहिती आहे? गावातले सगळे मरतले आणि तू हसतो के काय?
ऐकलंय, मग हसता का का?
ओके झालं
उलट्या मला झाला बाबा.
हे बघ
माका उचलून नेता तुम्ही लास्टला, माका उचलून नेवा. ते समजला? लास्टला माका उचलून नेवा म्हणजे मी शॉक मध्ये.
तू हय राव, तू हय राव, तू हय राव, मी तुझ्याकडे बघतले असं तेवढा तेवढा.
खाली आहे, खाली आहे.
खाली असो होय?
हो, मंदारकडे बघतो.
ऐकलं.
चल, रेडी काय? रेडी काय? मंदारकडे माईक दी.
असा ऐक.
ऐकलंय, गावातले मरतले ना?
रेडी?
मी तर या गावचंच नाही होय. ह्या गावातले मरतले
हे देव, रोलिंग देव, रोलिंग, ऍक्शन.
ऐकलं, गावातले मरतलेत ना, मी या गावातलोच नाही.
तुमचे रिएक्शन घेऊचे.
हो, थांब थांब थांब.
चल निधी, आजीबाईचा रोल कर. टाटा.
टी शर्ट घेऊ.
टाटा हो.
शर्ट.
तू येतालाच तर मग नको ते. टाटा टाटा. काका.
परत पुढे काहीतरी झालं तर.
काका गेले. चला मग सांग, आम्ही निघालोय. टायसू काय तुझ्या घरात यायचाच नाही आम्ही. हा काय फटके देव देव फटके. नाही नाही, चल. नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. चल चल, अजिबात नाही. तुझी भाषाच समजत नाही आमका. काय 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 बोलतं काय? काय बोलतं काय पण काय काय बोलता? काय बोलता? काय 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 वया तुका टायसू? काय? अरे पण काय तर सरळ सांग. त्याच्यातच खास खातात का? चल चल, जातोय मी. चल जाव टायसू, टायसू चल, टाटा बाय. टायसू टाटा. चल चल, जाव जाव. काय सांग? ती बसली ती का गप. चल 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 चल. चला, घराकडे येलाय मस्त विजान. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.